काय पैसे दिले का आता?
शकता का कधी?
अरे हो,
Guys, good morning, welcome to my new vlog. तर गाईज आता सात वाजून गेलेले आहेत. साहेबांना फिरवायचं आहे. जायचं का नाही? राहू दे आज,
नाही.
आज राहू दे की बघ्या. चलो, काही रिॲक्शन नाही. मम्मीचं काय चाललंय भाऊ? स्वयंपाकाची तयारी झालेली आहे, आलेले आहेत परत एकदा वापस. राहू दे की आज, राहू दे, चल बरं चला जाऊ, मग येऊ वापस. तर काय ते कुत्रं बघू शकता, मागणं दोन पाय लोळा आहे त्याचा, म्हणजे काहीच उपयोग नाही त्याचा. त्याला आता ताण लागलेली आहे आणि ते सिमेंटचं चाटवत होतं म्हणून पाणी नेऊन दिलेलं आहे. आता पाणी ठेवलेलं आहे, थोडं ब्रेड देतो आता एक, बघूया खातोय का, नाहीतर लय अवघड आहे बिचाऱ्याचं. हे काय जगणार नाही पण काय पण असो. चला, ब्रेड तर खायला लागलेला आहे. काय अवघड आहे याचं बिचाऱ्याचं. दोन तीन दिवस झालं ते इथंच आहे, म्हणजे इथं म्हणजे त्या रस्त्याला होतं ते, आता इकडं सरकत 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 आले. त्याला पाणी प्यायला नव्हतं, काय नव्हतं, म्हणून पाणी थोडं दिलं, पिलं पटापटा. आता ब्रेड पण म्हणलं, ब्रेड पण काय असंदाच वाया जाणार आहे, त्याला दिलो, खाऊ दे, खाते तर खायला लागले बिचारा, पण जगणार नाही याची गॅरंटेड आहे. काय आता अवघड आहे, बघू संपल्यावर देता येईल एक्स्ट्रा परत. चला काय जेवूया. आणि आज आहे जेवायला स्पेशल गवारीची भाजी, चपाती आणि स्पेशल शिरा. तर चला सुरू करू, मग तुम्हाला भेटू. का का काय चाललंय?
पाच रुपये त्याचे दे.
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला.
पाच रुपये पहिले दिले नाहीत.
वा,
पहिले दिले पाच रुपये.
एक नंबरच.
पाच रुपये पहिले दिले.
वा
खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं.
दिले का नाही सांगा.
ना नाही, असं काय काय खाल्ला?
हा, दिले नाहीत? काहीच नाही.
<coughs>
पाच रुपये पहिलेच दिले परवा दिवशी.
वा, हे असं म्हणून गपलम चाललंय दरवेळी एक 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 नंबरच. काय बोलायचं आता अण्णा, सात वाजून गेलेले आहेत, अंधार पडलेला आहे, मध्ये एक टूप बसवल्यामुळे एकदम फ्रेश झालेला आहे.
कसं काय फोन आलता?
चला थोड्या वेळात आवरू, पॅकअप करू आणि मग जाऊ.
हा, फोन काय आलता?
काय?
शोभतंय का?
पैसे दिले की आता.
कधी?
अरे वा.
काय अजून फारसांचं द्यायचं आहे.
आज दोनशे दोनशे रुपये दिले की आता.
हे शोभत नाही तुम्हाला दररोजच, येईल तेव्हा दणका असतोय.
नाही काय.
चला
ती बेसन बांधा.
घ्या तुमचं किती आम्ही इंतजार करायचा. जरा स्वच्छता ठेवा,
शायनिंग मारणार असं नको. वा बाय वा वा पिलो वा पिलो वा ग माझं पिलो वा ग वा ग वा ग वा ग पिलो वा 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 वा
जरा स्वच्छता ठेवा. किती इंतजार करून थकून आम्ही आत बसलो. हा, किती वाट बघून, किती वाट बघून. उद्यापासून तुमच्या मागच आम्ही येणार पळत दोघ जणी. हा, दोघ जणी आम्ही येणार पळत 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 पळत.
वा ग वा ग पिलो वा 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 वा.
उद्या जाऊ आपण bagheera. bagheera, ए bagheera या, तुझ्या पाठीवर मी बसते आणि टनाक पळत जायचं धूम त्यांच्या पुढं. बस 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 बस.
ओ हो जा.
लय पप्पा शाने आहेत म्हणा, मला सोडून जातात. हो सत्य.
बस झाली का आता? बस की बाई आता बस बस की बस की बस
पप्पी द्या की एक, एक पप्पी द्या पारूला. पप्पी द्या बर, द्या बर पप्पी. पप्पी घे, पप्पी पप्पी घे, पप्पी.
बस.
आ पप्पी तुमच्या मोपरीला दिसत नाही पप्पी पप्पी. हा या आता पवनकडे या, आता पवनकड चला. बस आता पवनकड जावा, पवनकड इकडं इकडं पवनकड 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 पवनकड. हा चला, आलो म्हणा मी आलो दादा आलो. मी कुठे गेली नाही बाई ग, मी कुठंच गेली नाही ग.
पाणी पिऊ दे मला जरा पाणी.
पापा पी, राग शांत कर तुझा, राग शांत कर. जाऊ माझं गोडूक. वो वो जा पापा पी, पापा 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 पी पी ग बाई पी.
चला
पिलं नाही पापा बरं.
चला काय ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.